नाशिकच्या जुने नाशिक चौक मंडई बजरे गल्ली येथे जुना वाडा कोसळला. दिलीप जुन्नरे मालकाचे नाव असून पाच वर्षांपासून वाडा खाली होता. वाड्याखाली सहा ते सात वाहनं अडकल्याने मोठं नुकसान. बचाव कार्य करण्यासाठी अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले. याबाबत अग्निशमन विभागाचे कर्मचारी सोमनाथ थोरात यांनी माहिती दिली.
अ, आम्हाला मुख्यालयात आत्ता फोन आला की वाडा पडलाय अ, चौक मंडई येथे. ते आलो आम्ही तर अ, वाडा पडलेला होता आणि सुदैवाने इथं कोणी अडकलं नाही नाही फक्त गाड्या वगैरे होत्या इथं पार्किंग केलेल्या. तर अ, गाड्यांचं निक- नुकसान झालंय, रिक्षा वगैरे. ॲक्च्युली इथं लहान मुलं खेळत असतात, पण मग वाडा पडायचा अंदाज इथल्या स्थानिक नागरिकांना आला होता. त्यांनी मुलांना पण हुसकून दिलं होतं आणि त्यांनी प्रिकॉशन घेतली इथल्या लोकांनी का कोणाचं त्याच्यात कोणाचं नुकसान होऊ नये. फक्त गाड्यांचं वगैरे नुकसान झालेलं आहे आणि सुदैवाने कोणाला काही इजा झालेली नाही. कोणीच राहत नव्हतं. आत्ता माहिती घेतली आम्ही इथल्या नागरिकांकडून, तर कोणी राहत नव्हतं. बऱ्याच दिवसापासून बंद आहे. पण इथल्या नागरिकांचे असं म्हणणं आहे की आजूबाजूला पण पडायला आलेले आहेत वाडे, तर त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे बुवा, काहीतरी उतरवले गेले पाहिजे ते, असं म्हणजे भविष्यात असं काही घटना घडू नये याच्यासाठी. बांधकाम विभागाकडे अं, सर्व प- कळवलेलं आहे. बांधकामची टीम येतील, विभागीय अधिकारी वगैरे ते पाहणी करतील आणि पुढील कारवाई करतील.
मनियारे में इधर खड़ा हुआ था जब ये घर गिर रहा था और अचानक बच्चे रिक्शा में खेल रहे थे इधर पीछे. और अगर हमारे बच्चे, घर के बच्चे इधर खेलते, अगर कुछ कम ज़्यादा हुआ तो उनको कौन करेगा? मतलब ये इधर जितना भी सब बच्चे वगैरह सब खेलते हैं, जितना भी सब कुछ होता है, सब घर के औरतें जाते हैं यहाँ से. सब सब मतलब एक ही गली को ये टच है पूरा बाड़ा, पूरा पूरा बाड़ा एक गली को टच है. यहाँ से सब लोग जाते हैं और उसके अंदर डायरेक्ट ये अचानक गिरा है और वो रिक्शा का ये हो गया है डायरेक्ट, मतलब रिक्शा पूरी टूट गई है, गाड़ी टूट गई है लोगों की और हमारी भी गाड़ी लगती है और इसके ऊपर जल्द से जल्द कार्रवाई होनी चाहिए, नहीं क्या?
वाडा बंद असल्याने मोठी जीवितहानी टळली, मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. काही वाहने मातीच्या ढिगाऱ्याखाली दबली आहेत. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.